बीडच्या शहराला पाणी पुरवठा करणारं बिंदुसरा धरण पूर्ण क्षमतेनं भरलंय आणि त्यामुळे बीडकरांचा पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे. विशेषतः इतिहासात पहिल्यांदाच मे महिन्यामध्ये बिंदुसरा धरण इतकं तुडुंब भरलेलं पाहायला मिळत आहे. दुसरीकडे Beed शहरामध्ये बिंदुसरा झालेल्या अतिक्रमणामुळे पुराचा धोका सुद्धा निर्माण झालाय. या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे यांनी.
दरवर्षी मे महिन्यात कोरडा पडलेला बिंदुसरा तलाव मृतसाठ्यातून टँकरचे भरलं जाणं आणि त्या टँकरद्वारे वाडी वस्तीवरची तहान भागवणं असं चित्र एरवी आपल्याला पाहायला मिळायचं, परंतु या वर्षी मात्र अगदी याच्या विरुद्ध चित्र आपल्याला मे महिन्याच्या अखेरीस या ठिकाणी पाहायला मिळतंय. Beed शहराला पाणी पुरवठा करणारा हा प्रमुख तलाव आहे आणि या तलावात आता आपण पाहू शकतो कशा पद्धतीनं पूर्ण क्षमतेने हा पाणीसाठा झाला आहे. जवळपास नव्याण्णव टक्के हा प्रकल्प भरला आहे. आणखी पाऊस झाला तर हा प्रकल्प ओव्हरफ्लो देखील होणार आहे. या ठिकाणाहूनच बीडला पाणी पुरवठा केला जातो आणि ही जी बिंदुसरा नदी आहे ती Beed शहराच्या मध्यभागातून वाहते. आता हा तलाव पूर्ण क्षमतेने भरल्यानं बीडकरांना पुराचा धोका देखील निर्माण झाला आहे. बिंदुसरेच्या काठावर अतिक्रमण आहे, ते अतिक्रमण काढलं जावं अशी मागणी अनेकदा केली जाते, परंतु त्याकडे दुर्लक्ष होत आहे. आणि आता हा प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरल्यानं यापुढे जे काही पाऊस पडतील त्यामुळे बिंदुसरेला मोठ्या प्रमाणात पाणी येऊ शकतं आणि त्याची खबरदारी प्रशासनाने घ्यावी अशी मागणी आता केली जाते. येत्या काही दिवसात आणखी पाऊस पावसाचा जोर वाढल्यानंतर ही समस्या उद्भवू शकते, त्यावर उपाययोजना कराव्यात अशीच मागणी आता पुढे येत आहे. उदय नागरगोजे, Pudhari news, Beed.